ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस वादग्रस्त कारकीर्द असलेल्या कोश्यारींना पद्मभूषण. महाराष्ट्राच्या स्वाभिमानावर पुन्हा एकदा घाव. महात्मा फुले, सावित्रीबाईंचा अपमान करणाऱ्यांचा सन्मान कशासाठी? सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी केंद्र सरकारनं विविध क्षेत्रातील व्यक्तींना पुरस्कार देत गौरव केला. मात्र याच यादीत महाराष्ट्राचे माजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांना पद्मभूषण देण्यात आल्यानं राज्यभर तीव्र संताप व्यक्त होतोय. कारण स्पष्ट आहे. कोश्यारी यांची कारकीर्द महाराष्ट्रात अत्यंत वादग्रस्त राहिलेली आहे. वादांचा इतिहास महाराष्ट्र का विसरू शकत नाही. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याबाबत केलेली टिंगलटवाळी. ज्या सावित्रीबाई फुले यांनी शेणमाती दगड अंगावर झेलले, शिव्या, अपमान, मारहाण सहन केली, महिलांच्या शिक्षणासाठी आयुष्य वेचले, भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली, त्या सावित्रीबाई आणि त्यांचे सहकारी महात्मा ज्योतिराव फुले, ज्यांना महात्मा ही पदवी महात्मा गांधी यांच्या आधी मिळाली, त्यांच्याबाबत स्वतः गांधीजी म्हणाले होते, सच्चा महात्मा अगर कोई है तो वो महात्मा ज्योतिराव फुले है. अशा महापुरुषांची टिंगलटवाळी महाराष्ट्रानं फक्त राज्यपाल पदाचा सन्मान म्हणून गिळली. संविधानाचा कथित दुरुपयोग, लोकशाहीवर प्रश्नचिन्ह. कोश्यारी यांच्या काळातच शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आलेले आघाडी सरकार पाडण्यात आलं. संविधानाचा गैरवापर झाल्याची भावना आजही जनतेत जिवंत आहे. हे फक्त राजकीय मत नाही, ही लोकशाहीवर प्रेम करणाऱ्या जनतेची जखम आहे. सार्वजनिक टीका. आवाज कुणाचाही या निर्णयावर विविध स्तरांतून तीव्र नाराजी व्यक्त झाली आहे. राजकीय व सामाजिक वर्तुळात शिवसेनेचे नेते संजय राऊत, खासदार सुप्रिया सुळे, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांच्यासह अनेक नेत्यांनी, विचारवंतांनी या कार्यकर्त्यांनी महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांना सन्मान देणं म्हणजे महाराष्ट्राच्या अस्मितेची थट्टा अशी भावना व्यक्त केल्याचं सार्वजनिक चर्चेत दिसून आलंय. शाहू, फुले, आंबेडकरांचा महाराष्ट्र हे विसरेल का? महापुरुषांचा अपमान आणि पद्मभूषण एकत्र कसे चालतील? हा सन्मान आहे की इतिहासावरचा अन्याय? महात्मा फुले, सावित्रीबाईंचा अपमान करणाऱ्यांना सन्मान देणं म्हणजे महाराष्ट्राच्या पुरोगामी परंपरेवर हल्ला आहे. हा प्रश्न फक्त पुरस्काराचा नाही, हा प्रश्न इतिहास, संविधान आणि स्वाभिमानाचा आहे. आवाज उठवा, गप्प बसू नका.